राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आठव्या वेतन आयोगाची स्थापना करायला केंद्र सरकारची मंजुरी. छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत 12 नक्षलवादी ठार. इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो यंदाच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख अतिथी. अभिनेता सैफ अली खानची प्रकृती स्थिर, आरोपीच्या शोधासाठी पोलिसांकडून 10 पथकांची स्थापना. आणि भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत PV Sindhu, Satwik Sairaj Rankireddy आणि चिराग शेट्टी उपांत्यपूर्व फेरीत दाखल. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी आठव्या वेतन आयोगाची स्थापना करायला निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. विद्यमान सातव्या वेतन आयोगाचा कालावधी पुढच्या वर्षी संपणार आहे. तोपर्यंत या वेतन आयोगाच्या शिफारसी प्राप्त होतील, अशी माहिती माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. आयोगाचे अध्यक्ष आणि 2 सदस्यांची नेमणूक लवकरच होईल, असंही ते म्हणाले.
2016 में लास्ट पे कमीशन स्टार्ट हुआ था, तो 2026 में इसका टर्म कंप्लीट होता है. उससे वेल बिफोर 2025 में एट्थ पे कमीशन स्टैब्लिश करने से सफिशिएंट टाइम मिलेगा so that the recommendation can be received well before the completion of the period of seventh pay commission.
Maharashtra राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानं केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे. केंद्र सरकार ज्या दिवसापासून या वेतन आयोगाची अंमलबजावणी करेल त्या दिवसापासून राज्यातही याची अंमलबजावणी करण्याची मागणी महासंघानं केली आहे. दरम्यान श्रीहरिकोटा इथं सतीश धवन अंतराळ केंद्रात तिसरं लॉन्च पॅड उभारायलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. चंद्रावर मानव पाठवण्याच्या इस्रोच्या आगामी मोहिमांसाठी याचा वापर होईल. भारतीय नौदलासाठी मध्यम पल्ल्याच्या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांच्या पुरवठ्याकरता संरक्षण मंत्रालयानं आज भारत डायनॅमिक्स लिमिटेडशी करार केला. सुमारे 3000 कोटी रुपयांचा हा करार आहे. नौदलाच्या अनेक जहाजांवर ही क्षेपणास्त्र यंत्रणा बसवता येण्याजोगी असून भविष्यात तयार केल्या जाणाऱ्या बहुतांश जहाजावरही ही क्षेपणास्त्र यंत्रणा बसवली जाईल, असं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. भारताची संरक्षण क्षमता आणि अत्याधुनिक लष्करी तंत्रज्ञान वाढवण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांमध्ये आजचा करार हा एक मैलाचा दगड असल्याचंही मंत्रालयानं म्हटलं आहे. भारताची इलेक्ट्रॉनिक्स निर्यात 35.11 टक्क्यांनी वाढून गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात 3 अब्ज 58 कोटी डॉलर्स इतक्या उच्चांकावर पोहोचली आहे. ही गेल्या 2 वर्षातली उच्चांकी वाढ आहे. गेल्या वर्षी याच काळात 2 अब्ज 65 कोटी डॉलर्स इतकी निर्यात झाली होती.
छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात बस्तरच्या जंगलात सुरू असलेल्या चकमकीत किमान 12 माओवादी मारले गेले आहेत. बिजापूर जिल्ह्याच्या तेलंगणा सीमेवरील दक्षिण बस्तीरच्या जंगलात आज सकाळी 9 वाजल्यापासून ही चकमक सुरू होती. या जंगलात मोठ्या प्रमाणात नक्षलवादी असल्याची माहिती मिळाल्यानंतर केंद्रीय राखीव पोलीस दल, कोब्रा बटालियन आणि जिल्हा राखीव सुरक्षा रक्षकांच्या पथकानं संयुक्तपणे ही कारवाई सुरू केली. 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो उपस्थित राहणार आहेत. 25 आणि 26 जानेवारी रोजी ते भारत दौऱ्यावर येतील. ऑक्टोबर 2024मध्ये राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर त्यांची ही पहिलीच भारत भेट आहे. या भेटीत दोन्ही देशांच्या संबंधावर द्विपक्षीय चर्चा होण्याची शक्यता आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त हवाई प्रदर्शन दाखवण्यासाठी भारतीय हवाई दल सज्ज आहे. सुमारे 40 विमानं कर्तव्यपथावर विविध कसरतींचं प्रदर्शन करतील. यंदा MiG-29, Rafale, Sukhoi 30, Jaguar, Apache, C-130 आणि C-17 यासारखी लढाऊ विमानं सादरीकरणात भाग घेतील. याशिवाय हवाई दलाची एक तुकडीसुद्धा कर्तव्यपथावर प्रदर्शन करेल. 148 जवानांच्या या तुकडीचं नेतृत्व स्क्वॉड्रन लीडर महेंद्र सिंग हे करणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अभिनेता सैफ अली खान याची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी दिली आहे. MUMBAI तल्या लीलावती रुग्णालयात त्याच्यावर शस्त्रक्रिया झाली असून अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. पहाटे MUMBAI तल्या घरी अज्ञात इसमानं त्याच्यावर चाकू हल्ला केला होता. त्यात त्याला 6 ठिकाणी जखमा झाल्या होत्या. त्यातल्या 2 जखमा खोल आहेत. यानंतर लीलावती रुग्णालयात त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. यात मणक्यातून चाकूचा तुकडा डॉक्टरांनी बाहेर काढला. या प्रकरणी एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी 10 पथकांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांनी दिली. दरम्यान या प्रकरणी विरोधकांनी राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवरून सरकारवर टीका केली आहे. केवळ आश्वासन देण्याऐवजी कठोर कारवाई करण्याची हिंमत मुख्यमंत्र्यांनी दाखवावी असं आव्हान CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलं आहे. देशातल्या सर्व महानगरांमध्ये MUMBAI हे सर्वात सुरक्षित आहे. केवळ एका घटनेवरून MUMBAI असुरक्षित आहे असं म्हणणं चुकीचं असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. अशा आरोपांमुळे MUMBAI ची प्रतिमा खराब होते. MUMBAI ला आणखी सुरक्षित करण्यासाठी सरकार काम करत असल्याचंही ते म्हणाले.
चित्रपटाच्या माध्यमातून देशाची समृद्ध परंपरा नागरिकांपर्यंत पोहोचत असल्याचं प्रतिपादन केंद्रीय माहिती प्रसारण सचिव संजय जाजू यांनी केलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 10व्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात ते बोलत होते. देशाच्या कानाकोपऱ्यात चित्रपट महोत्सवांची वाढती संख्या चित्रपट, संगीत, नाटक आणि नृत्य याविषयी लोकांना असलेली रुची दाखवून देत असल्याचं त्यांनी सांगितलं. 25व्या राष्ट्रीय युवा संसद स्पर्धेत चंद्रपूर इथल्या जवाहर नवोदय विद्यालयानं विजेतेपद पटकावलं आहे. आज नवी दिल्ली इथं केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांच्या हस्ते या विद्यालयाला फिरती ढाल आणि करंडक प्रदान करण्यात आला. यावेळी संबंधित विभागांमध्ये प्रथम आलेल्या 7 नवोदय विद्यालयांनाही मेघवाल यांनी गुणवत्ता करंडक प्रदान केले. त्यात पतियाळा, कोझिकोड, जगसिंगपूर, सहारनपूर, राजगीर, ईस्ट खासी हिल 1 आणि बारमेर इथल्या विद्यालयांचा समावेश आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आज आम आदमी पक्षाचे मनीष सिसोदिया, सौरभ भारद्वाज, गोपाल राय यांनी उमेदवारी अर्ज भरले. भाजपाचे हरीश खुराना, मनजिंदर सिंग सिरसा, आशिष सूद आणि कपिल मिश्रा यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. CONGRESS नेते संदीप दीक्षित, अरिबा खान यांनीही आज उमेदवारी अर्ज भरले. या उमेदवारांसाठी विविध नेत्यांनी रोड शोचं आयोजन केलं होतं. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं 9 उमेदवारांची चौथी यादी आज जाहीर केली. CONGRESSनंही 5 उमेदवारांची चौथी यादी आज जाहीर केली. दिल्ली विधानसभेची निवडणूक 5 फेब्रुवारी रोजी होणार आहे. भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताची अग्रनामांकित PV सिंधूनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. तिनं जपानच्या मनामी सुझुझूचा 21-15, 21-13 असा पराभव केला. दिल्लीच्या इंदिरा गांधी इंडोर स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात सिंधूनं सुरुवातीपासूनच आघाडी घेतली. सिंधूचा पुढचा सामना इंडोनेशियाच्या ग्रेगरिया मरेस्का तांजम बरोबर उद्या होणार आहे. महिलांच्या दुहेरी सामन्यात भारतीय जोडी तनिषा क्रॅस्टो आणि अश्विनी पोनप्पा यांचा जपानच्या जोडीनं पराभव केला. पुरुषांच्या दुहेरीत भारतीय जोडी सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी ही उपांत्यपूर्व फेरीत पोहोचले आहेत. महिला दुहेरीत तनिष्का क्रेस्टो. खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला संघानं मलेशियाला 100-20 असं दणदणीत पराभूत केलं. नवी दिल्लीत या स्पर्धा सुरू आहेत. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं महत्वाकांक्षी स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अवकाशात सोडलेल्या चेसर आणि टार्गेट या दोन उपग्रहांना यशस्वीरित्या जोडलं. इस्रोनं बजावलेल्या या कामगिरीमुळे अशा प्रकारचे तंत्रज्ञान असलेला भारत हा अमेरिका, रशिया आणि चायनानंतरचा चौथा देश ठरला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आठव्या वेतन आयोगाची स्थापना करायला केंद्र सरकारची मंजुरी. छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत 12 नक्षलवादी ठार. इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो यंदाच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख अतिथी. अभिनेता सैफ अली खानची प्रकृती स्थिर, आरोपीच्या शोधासाठी पोलिसांकडून 10 पथकांची स्थापना.
आणि भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत PV Sindhu, Satwik Sairaj Rankireddy आणि चिराग शेट्टी उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRAच्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. रात्रीचे 8:15 वाजले आहेत.